Maharashtra राज्य आट्यापाट्या महामंडळाच्या मान्यतेनुसार आरंभ स्पोर्ट्स फाउंडेशन मुंबई तर्फे एलिट लीगा आट्यापाट्या स्पर्धा मुंबई येथे 29 व 30 ऑक्टोबर 2022ला संपन्न होणार आहे. या स्पर्धासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून खेळाडूंचा लिलाव 9 ऑक्टोबर 2022ला डोंबिवलीत पार पडला. या लिलावात वीर अभिमन्यू क्रीडा मंडळ पन्नालाल नगरचे खेळाडू सर्वेश मेन आणि तेजस खुरसडे यांना वेस्टर्न टायटन्स यांनी आपल्या संघाकरिता निवड केले. संपूर्ण महाराष्ट्रातून अमरावतीच्या या दोन खेळाडूंची निवड झाली, ही अभिमानाची बाब आहे. दीपावली निमित्त वीर अभिमन्यू क्रीडा मंडळातर्फे मैदानाचे पूजन करण्यात आले. तसेच आट्यापाट्या खेळाडू सर्वेश मेन आणि तेजस खुरसडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल, आट्यापाट्या खेळाचे प्रशिक्षक प्राध्यापक श्रीधर धाकुलकर, नीरज खेरडे, दीपक बांबल, अनिल काळे, सर्वेश मेन, तेजस खुरसडे, रामेश्वर रौरासे, विजय भोजने, श्रीकार माटे, बंटी पांगरे, आकाश देशमुख, सागर पांगरे, गणेश तेलंगे, गजानन गदफणे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
आणि आमच्या वीर अभिमन्यू क्रीडा मंडळाचे आट्यापाट्याचे उत्कृष्ट खेळाडू तेजस खुरसडे आणि सर्वेश मेन यांची महाराष्ट्राच्या टीममध्ये निवड झाली आहे. त्यांचं स्वागतसुद्धा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून करावं असे मी सर्वांना विनंती करतो. मी त्यांचे मार्गदर्शक आणि या खेळाडूंचे सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक श्रीधरजी ढाकुलकर सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर एक आनंदाची बातमी अशी आपल्या मंडळासाठी की ठाणे येथे एलिट लीग स्पर्धा संपन्न होत आहे. हे आरंभ स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे ह्या लीग स्पर्धा प्रथमच आट्यापाट्यामध्ये घेण्यात येत आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून यांनी 4 झोन पाडले होते. त्या 4 झोनमध्ये आपल्या मंडळाचे सर्वेश मेन व तेजस कुडसोडे यांची निवड झाली. त्यांचा लिलाव झाला होता ॲक्च्युअल आणि त्या वेस्टर्न टायटन्सनी त्यांना सिलेक्ट केले आहे. आणि सर्वात म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की ते आपला सर्वेश मेनचा पूर्ण महाराष्ट्रात तिसरा क्रमांक राहिलेला आहे. त्याला 3600 गुणांनी त्याला तिसरा नंबरवर तो राहिलेला आहे आणि सर्वात महागडा खेळाडू म्हणून म्हणजे तिसरा नंबरचा महागडा खेळाडू म्हणून त्याची निवड झालेली आहे. त्याची आपल्याला सर्वांना अभिमानाची, ती सगळ्या मंडळासाठी अभिमानाची बाब आहे ती. आणि याच्या स्पर्धा दिनांक 29 ते 30, 29-30 ऑक्टोंबरला 2022ला ठाणे येथे होणार आहे. आणि हे सर्व खेळाडू, हे दोघे खेळाडू आपले 28ला इथून त्या स्पर्धेकरता रवाना होतील. त्यांना आम्ही शुभेच्छा मंडळातर्फे आणि सर्व खेळाडू मित्रांतर्फे शुभेच्छा देतो व सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपण असेच यश संपादन करावे ही सदिच्छा. धन्यवाद.
भारत माता की
जय.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.